संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज दिनांक 30 जून रोजी सातारा जिल्ह्यातील आपला शेवटचा मुक्काम बरड येथील संपवून सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेशाच्या स्वागतासाठी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हेही या ठिकाणी, त्याचबरोबर सर्व विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आता अगदी काही मिनिटातच संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. धर्मपुरी गावामध्ये प्रवेश करत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला सातारा जिल्हा वासियांच्या वतीने आता निरोप देण्यात येत आहे. सातारचे जिल्हाधिकारी संतोष पाटील त्या माऊलींच्या पालखी सोहळ्याला निरोप देऊन आता पालखी सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहेत. सोलापूर जिल्ह्यामधून या ठिकाणी आता माऊलींच्या पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज झाल्या असून आता माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. सातारा जिल्ह्यातील सर्व चार मुक्काम उरकून आज पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. अगदी काही मिनिटातच, अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये माऊलींचा पालखी सोहळा आज दिनांक 30 जून रोजी सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. अगदी एका मिनिटामध्ये आता सोलापूर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती पालखी येऊन थांबलेली आहे आणि आता सोलापूर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी सर्व ज्या मान्यवर असतील, अधिकारी असतील, या ठिकाणी स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश झालेला आहे. आज दिनांक 30 जून रोजी सकाळच्या या ठिकाणी 10 वाजले आहेत, 10 वाजून 3 मिनिटं झालेले आहेत आणि याच वेळेस आता या ठिकाणी माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये येत आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, त्याचबरोबर माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार उत्तमराव जानकर, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये आता आगमन होत आहे. या ठिकाणी माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवर येऊन उभा राहिला आहे आणि या ठिकाणी आता माऊलींचं या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा पालकमंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, त्याचबरोबर आमदार उत्तमराव जानकर, खासदार रणजितसिंह, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, त्याचबरोबर सर्व मान्यवर या ठिकाणी आता या माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी आले आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये हा माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. आता सर्व मान्यवर, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार उत्तमराव जानकर यांच्यासह सर्व प्रमुख अधिकारी या ठिकाणी आता माऊलींच्या पालखी सोहळ्याचे सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वागत करत आहेत. मोठ्या संख्येने मोठ्या मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये माऊलींचं स्वागत सोलापूर जिल्हावासियांच्या वतीनं या ठिकाणी झाले सुरू आहे. सध्या ठीक 10 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत. आज दिनांक 30 जून रोजी माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. सातारा जिल्ह्याच्या वतीने भक्तिमय वातावरणामध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याला निरोप देण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, माऊलींचा पालखी सोहळ्याचं स्वागत या ठिकाणी सुरू आहे. सोलापूर जिल्हावासियांच्या वतीने पालकमंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह मोहिते धैर्यशील मोहिते पाटील, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार उत्तमराव जानकर, त्याचबरोबर विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वागत होत आहे. तत्पूर्वी सातारा जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये माऊलींना निरोप दिला. सातारच्या शेवटचा बरडचा मुक्काम आटपून आज दिनांक 30 जून रोजी सकाळी पालखी बरडवरून निघाली आणि आता 30 जून रोजी 10:15च्या सुमारास सोलापूर जिल्ह्यामध्ये आता माऊलींचा पालखी सोहळा प्रवेश करत आहे. या ठिकाणी अतिशय भक्तिमय उत्साहाच्या वातावरणामध्ये माऊलींच्या रथ पालखीचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, लाखो लाखो वारकरी या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठा भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि यामध्येच आता माऊलींच्या पालखीचं या ठिकाणी सोलापूर जिल्हावासियांच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सातारा जिल्ह्यातील चार मुक्काम संपवून आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं जंगी स्वागत झालेलं आहे आणि आता पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्याचं सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आता सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. आज दिनांक 30 जून रोजी या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील शेवटचा बरडचा मुक्काम आटपून माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार उत्तमराव जानकर, विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्याचे सोलापूर जिल्हावासियांच्या वतीने स्वागत करण्यात आलेले आहे आणि आता माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे.
या ठिकाणी जनगणमन या ठिकाणी सोलापूर ग्रामीण पोलीस माध्यमांच्या वतीनं या ठिकाणी
सर्व श्रोत्यांना विनंती आहे, आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. मी पुन्हा एकदा आपणास सांगू इच्छितो की सातारा जिल्हावासियांच्या वतीने संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या माऊलींच्या पालखी सोहळ्याला निरोप दिलेला आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आता माऊली सोहळ्यांचा स्वागत झालेलं आहे. या ठिकाणी माऊलींचा पालखी सोहळा आता सोलापूर जिल्ह्यात या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि माऊली आता माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये आता
सर्वांना विनंती, आपला हात उंच करून सर्वांनी टाळ्याचा गजर करायचा, सर्वांनी आपले हात उंच
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आता सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलसाठी सातारा आणि सोलापूर जिल्ह्याची सरहद्द.